नमस्कार, मी प्रीती, H K recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कोकण स्पेशल सात कापे घावण. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
तर आज आपण कोकण स्पेशल सात कापे घावण बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी घेतलेलं आहे एक वाटी तांदळाचं पीठ, हे बघा. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत चवीनुसार मीठ. हे आता आपण थोडं पहिले मिक्स करून घेऊया. आणि जसं आपण घावणांसाठी पीठ करतो तसंच आपल्याला हे पीठ आपल्याला करून घ्यायचं आहे, थोडं थोडं पाणी टाकून. आपली जी आजची डिश आहे ती कोकण स्पेशल आहे आणि हे सात कापे घावण आहेत ना, हे खूप छान लागतात आणि करायला पण तितकेच हे सोपे आहेत. एकदम सोप्या पद्धतीने आपण बनवणार आहोत. हे बघा, हे आपल्याला पीठ असं व्यवस्थित असं करून घ्यायचं आहे आणि एकदम जाड नाही ठेवायचं आहे आणि एकदम पातळ पण नाही करायचं आपल्याला. हे बघा, इथे पीठ आपलं आता तयार झालेलं आहे. आपल्याला असंच पीठ हवं आहे अशा प्रकारे. आता हे पीठ आपल्या इथे आता रेडी झालेलं आहे. आता आपण सारण बनवण्यासाठी घेणार आहोत. आता आपण सारण बनवून घेणार आहोत. त्यासाठी ते मी टोप घेतलंय, त्याच्यामध्ये मी टाकणार आहे इथे एक अर्धा चमचा इतकं साजूक तूप. त्यानंतर इथे मी घेतलेलं एक वाटी गूळ, हे आपल्या याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. जसं आपण मोदकांसाठी सारण बनवतो ना तसंच आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. आता गूळ आपल्याला हा पूर्णपणे याच्यामध्ये मेल्ट करून घ्यायचा आहे. हे बघा, इथं आपला गूळ आता आता मेल्ट होत आलेला आहे. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे एक पाव चमचा इतकी वेलची पूड, ही सुद्धा आपल्या याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. मी घेतलेलं आहे ओलं खोबरं एक वाटी, हे आपल्या याच्यामध्ये आता पूर्णपणे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे आता आपलं व्यवस्थित असं इथे मिक्स करून झालेलं आहे.
आता एक दोन मिनिटं आपण असं झाकण ठेवणार आहोत. आपल्या एक दोन मिनिटं झालेली आहेत. आता आपण हे मिक्स करून घेऊया. हे आपल्याला थोडं सुकं सुकंच करायचं. आता ही आपली हे आपलं सारण सुद्धा आता रेडी झालेलं आहे. आपण आता गॅस बंद करणार आहोत. तर आपण इथे एक पॅन गरम करत ठेवलेला आहे. आता आपण याला तेल लावून घेणार आहोत. आता आपल्याला घावण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. बघा, पहिले असं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर याच्यामध्ये आपल्याला घावण टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला असं झाकण ठेवायचं आहे एक दोन मिनिट. हे बघा, इथे आपले एक दोन मिनिट झालेले आहेत, आपण काढून घेणार आहोत. हे बघा, आता घावण आपला हे बघा असा सुटतोय आजूबाजूला बघा. तर आपल्याला काय करायचं आहे, जे आपण हे सारण बनवलेलं आहे ते आपल्याला एका साईडला असं टाकून घ्यायचं आहे. हे सारण पहिलं आपलं असं थंड थंड करून घ्यायचं आहे. त्याच्यानं घावणचा एक साईड आहे का आहे ते आपल्याला अशी या साईडला अशी पलटी मारून घ्यायचं आहे. अशा प्रकारे थोडं प्रेस करून घ्यायचं. मस्त असं घावण आपला उलटलेलं आहे. हे बघा, आता पुन्हा आपल्याला काय करायचं, एक साईडनं असं तेल लावून घ्यायचं आहे आणि या एका साईडला आता आपल्याला इथे पुन्हा आता घावण टाकून घ्यायचं आहे. त्याआधी असं पहिलं मिक्स करून घ्यायचं बघा अशा प्रकारे. आता पुन्हा आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक दोन मिनिटांनी आपण पुन्हा चेक करणार. इथे आपले एक पुन्हा एक दोन मिनिट झालेली आहेत, पुन्हा आपण आता काढून घेणार आहोत. आता घावणच्या या साईडला आपल्याला ही हे जे सारण आहे हे आपलं असं घालून घ्यायचं आहे.
हा घावण आहे ना खूप छान लागतो खाण्या खायला, एकदम कोकण स्पेशल रेसिपी आहे. हे नाश्त्यासाठी वगैरे तुम्ही बनवू शकता अशा प्रकारे. आता घावणची ही बाजू आहे ती आपल्याला या साईडला पलटी मारून घ्यायची आहे. अशी घेऊन आपल्याला अशी इकडे अशी पलटी मारायची अशा प्रकारे. मस्त आपली लेअर झालेली आहे. तर पुन्हा आपल्याला या साईडला सुद्धा असं तेल लावून घ्यायचं आहे. पुन्हा हे मिश्रण आपल्याला असं ढवळायचं आहे. प्रत्येक वेळेला आपल्याला असं ढवळून घ्यायचं आहे, कारण की पीठ आहे ते खाली जाऊन चिकटतं, त्यासाठी असं ढवळूनच घ्यायचं आहे. तर या साईडून आपल्याला पुन्हा आता असं आता झाकण ठेवून पुन्हा आता आपण शिजून घेऊ. पुन्हा आपण आता काढून घेणार आहोत. पुन्हा आता आपल्याला इथे पीठ असं लावून घ्यायचं आहे. सारण जास्त टाकायची काही आवश्यकता नाही आहे, कारण की आपण प्रत्येक लेअरमध्ये असं टाकणार आहोत, त्यासाठी सो थोडं थोडं टाकलं तरीही चालणार आहे. आता अशा प्रकारेच ना सात वेळा आपल्याला अशीच ही प्रोसेस अशी करून घ्यायची आहे. पुन्हा आपण काढून घेणार आहोत. तर बघा इथे आपले मस्त असं आपला सात कपे घालून आपले आता तयार झालेले आहेत. बघा सात लेअर आपण लावलेले आहेत असे. कोकण स्पेशल रेसिपी आहे, मुलं सुद्धा आवडीने खातील, नाश्त्यासाठी बनवलं तरी चालणार आहे.
तर बघा, इथे आपले मस्त असे आता सात कापे घावण इथे रेडी झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता, एकदम भारी दिसतात एकदम मस्त असा आपला सात कापे घावण इथे रेडी झालेला आहे. आता आपण हा काढून घेणार आहोत.
तर इथे हा मी सात कापे घावण बघा काढून घेतलेला आहे. एकदम भारी दिसतोय आणि लेअर सुद्धा मस्त आले आहेत एकदम. हा बघा, तर हा घावण तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, एकदम टेस्टी लागतो हा. आता मी हा तुम्हाला कट करून दाखवते. तर इथे आपला हा सात कापे घावण तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम भारी दिसतोय आणि हा तितकाच टेस्टी सुद्धा लागतो. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.